नमस्कार मंडळी, मी प्रणाली वायरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आपणास आता आंब्यापासून पुण्याची फेमस मॅगो मस्तानी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे बघा मलाई सकट हे दूध घेतलेलं आहे. मॅ दोन मँगोचे पल्प काढून घेतलेले आहे. आपण केशर आंबा किंवा हापूस आंबा कोणताही आंबा घेऊ शकता. हे मी साखर घेतलेली आहे, टुटी फुटी, काजू, बदाम, पिस्ता, चेरी हे घेतलेलं आहे. मँगो आईस्क्रीमचा वापर करणार आहे, जे मी घरात बनवलेलं आहे. तिची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, आपण ती जाऊन बघू शकता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण पुढची रेसि प्रक्रिया करायला घेऊया. एकदम सोपी आणि एकदम झटपट. मी एकदा करून पाहिली. हे बघा, आपण सर्व रे हे जे काय नवीन पदार्थ असतात ते आपण इतरांकडनं शिकलेले असतो. मोबाईल म्हणा किंवा टी व्ही म्हणा, पारंपरिक पदार्थ हे आपण आपल्या आई सासूकडनं शिकलेले असतो. मी एकदा करून पाहिली, ती छान लागली. मी आता ही तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी ही मॅगो मस्तानी बनवून दाखवत आहे. चला तर आपण पाहूया. हे बघा, प्रथम मी हे आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे आंब्याचे पल्प काढ घालून घेऊया, हा गर सर्व. आता ही बघा, मी मलाई सकट हे दूध घेतलेलं आहे, ते घालून घेऊया आणि ही साखर. हे आता मी सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, एवढ्या मिश्रणामध्ये छान असा हा पल्प तयार होतो हे. आणि ह्यामध्ये आपण दोन ग्लास आपण मॅगो मस्तानी बनवू शकतो. मी आता पटकन तुम्हाला एक ग्लास बनवून दाखवते. हे बघा, प्रथम आपण ह्यामध्ये हे आंब्याचे तुकडे घालून घेऊया. बारीक बारीक चॉप केलेले आहे ते, चौकोनसारखे मी हे तुकडे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडे काजू घालून घेऊया. हे बघा, थोडे बदाम घालून घेऊया, थोडा पिस्ता घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण ही थोडी त्रुटी फुटी घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण हे आईस्क्रीम घालून घेऊया, मँगो आईस्क्रीम. आपण व्हॅनिला आईस्क्रीम पण घेऊ शकतो, पण मी हे मी घरात बनवलेलं आहे ना, त्यामुळे मी हे मँगो आईस्क्रीम वापरते. त्यानंतर हे आपण आंब्याचे जे मिश्रण तयार केलं आहे ना, ते घालून घेऊया. हे बघा, आता आपण ह्यामध्ये पुन्हा आपण आंब्याचं आईस्क्रीम घालून घेऊया. हा ग्लास पूर्ण भरून केलं ना तर ते बाहेर येतं, त्यामुळे ना थोडंच हे करायचं.
हे बघा, त्यानंतर आपण परत वरून असे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. आपल्याला आवश्यकतेनुसार आपण ड्रायफ्रूट्स घ्यायचे. ड्रायफ्रूट्स यामध्ये असले ना मस्तानीमध्ये खायला छान लागतं दाताखाली आल्यावर. हे बघा, आणि ही पटकन होणारी रेसिपी आहे. आता आपण हे तुटी फुटी घालून घेऊया. हे बघा, काजू, बदाम, पिस्ता, त्यानंतर ही तुटी फुटी घालून घेऊया. त्यानंतर मॅंगो मस्तानी असल्यामुळे आपण ह्यामध्ये हे मँगोचे पीसेस घालून घेऊया वरती. हे बघा, छान अशी थोडीशी मी असे चेरीचे तुकडे पण करून घेतले, ते पण वरून घालूया. ते पण दाताखाली आले तर खायला छान लागतात. आणि हे बघा, अशी वरून चेरी लावायची. झाली की नाही पुण्याची मॅंगो मस्तानी घरच्या घरी. पुण्याला जाऊ तेव्हा जाऊ, पण पुण्याला जाई नाही जात नाही तोपर्यंत आपण घरच्या घरी ही मॅंगो मस्तानी करून पहा, खरोखर खूप छान लागते. म्हणून मी ही तुमच्याकडे रेसिपी घेऊन आली आहे आणि आज मी तुम्हाला ही ती करून दाखवते. खूप छान लागते. मॅंगो आईस्क्रीम मी घरी बनवलं, घरी जरी नाही बनवलं तरी आपण बाहेरून व्हॅ-, व्हॅनिला आईस्क्रीम आणलं आणि तरी केले तरी ती मॅंगो मस्तानी छानच होणार. हे बघा, छान अशी आपली ही मॅंगो मस्तानी तयार होते. हे बघा, मस्तपैकी. हे बघा, अशा आपण सर्वांना घरामध्ये आता मी जे वसा-, मिश्रण केले त्याच्यामध्ये दोन ग्लास मॅंगो मस्तानी होते, ते मी आता नंतर बनवून घेते आणि मग शेवटी तुम्हाला भेटते. हे बघा मंडळी, छान अशी आपली मॅंगो मस्तानी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.